उज्ज्वला महादेव जिथे मी मोह अनगर मोहोळमधील अनगर नगर पंचायत निवडणूक लागलेली आहे मी तिथे इलेक्शनचा फॉर्म भरणार आहे त्यासाठी आमचे माझे आमदार राजनजी पाटील विक्रांत पाटील अजिंक्य राणा पाटील हे गेले आठ दिवस झाले मी तिथे यायचं आहे म्हणून तर आपल्याला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यावं लागलाय आज बाप माझ्या मोहोळच्या जनतेला सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचं आहे लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का आज न्यायमूर्ती भूषण गवई साहेब देवेंद्र उपाध्याय साहेब आज शरद पवार चंद्र साहेब सगळ्यांनी तुम्ही बघा की महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे तुमची बिनविरोध फाव होऊ द्यायची नाही हे त्यांना वाटायला लागले मला अधिकार आहे का नाही जनता करायची का नाही अर्थ सुद्धा भरू देणारी कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत इवराच्या कॉर्नरला कॉर्नर तर पोलीस प्रशासन काय करताय आठ दिवस यांना प्रोटेक्शन मागते मी गृहमंत्री साहेब इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेल्या एका महिला सगळ्या आज मायबाप जनतेला भारतातल्या लोकांनी बघावं कसं आमचा निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतला जाते प्रत्येक ठिकाणी तरी सात सात आठ आठ गाड्या माझ्या मागे लावलेल्या आहेत आणि पोलीस प्रशासन मला अजिबात घेण्यात आता